सारखं सारखं ग्रेव्हीवाल्या भाज्या खाऊन खूप कंटाळा आला होता. मग मी मस्तपैकी तांदुळशाची भाजी केली होती आणि तुम्हाला पण दाखवावं म्हटलं. मग मी आज ही रेसिपी तुमच्यासाठी आणि माझ्यासाठी बनवली आहे. तुम्हाला पण ग्रेव्हीवाली भाजी खाऊन कंटाळा आला असेल तर तांदुळशाची भाजी किंवा याला चवळी म्हणतात या भाजीला, ही चवळीची भाजी घेऊन या आणि अशा प्रकारे चवळीची भाजी करून बघा किती टेस्टी चव लागते. नमस्कार, मी अर्चना, कुक विथ अर्चना या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत करते. आता मी तांदुळशाची भाजी तुम्हाला करून दाखवणार आहे. एकदम साधी, सोपी आणि पटकन होणारी ही भाजी आहे. आपण ऑफिसला डब्याला पण देऊ शकतो अशा प्रकारची भाजी, एकदम मोकळी सळसळीत राहते. आता इथे मी एक पेंडी तांदुळशाची भाजी नीट करून घेतलेली आहे, त्याचे थोडे थोडे देठ पण घेतलेले आहे. आता मी गॅसवर कढई ठेवली, त्यामध्ये भाजी टाकलेली आहे. आता त्या भाजीमध्ये थोडंसं एक ग्लास पाणी ओतून त्याला पाच ते सात मिनिटांसाठी वाफलून घेणार आहे. त्यावर प्लेट झाकून वाफलून ठेवते. तुम्ही बघू शकता इथे मी पाणी ओतलेले दिसत आहे. आता यावर प्लेट झाकून ठेवायचं आणि पाच ते सात मिनिटं भाजी अशी शिजवून घ्यायची. बघा, आपल्याला कधी कधी गावाकडची आठवण येते आणि गावाकडच्या पद्धतीने भाजी आपण केली तर ती भाजी एवढी चवदार लागते आणि आपल्याला असं वाटतं आपण गावाकडे जाऊन आलो. त्यामुळे कधी कधी अशी पण रेसिपी आपण करून बघायची, एकदम चव तर एकदम टेस्टीच लागते. आता ही भाजी मिक्स करून घ्यायची, म्हणजे सुरुवातीला वरी होती ती भाजी खालच्या साईडला करून परत प्लेट झाकून ठेवायचं. आता आपली भाजी मस्त वाफलल्या गेली आहे. आता ही सर्व भाजी प्लेटमध्ये काढून घेते मी. आता हे जे पाणी उरलेलं आहे ना, तुम्ही याचं सूप पण करू शकता किंवा भाजीला आपण जे हे जे वरण वगैरे करणार आहोत त्यात पण ओतू शकतो, कारण की भाजीचंच पाणी आहे, काही खराब पाणी नाही ते. आता इथे मी भाजी सर्व व्यवस्थित पिळून घेणार आहे. या भाजीतलं सर्व पाणी काढून घ्यायचं, म्हणजे भाजीना चिकट होत नाही. नाही भाजीतलं पाणी काढून घेतलं, डायरेक्ट शिजायला टाकल्यावर पण खूप टेस्टी लागते. तशी पण मी रेसिपी बनवलेली आहे, तुम्ही माझ्या चॅनलवर बघू शकता ती पण रेसिपी. पण अशा प्रकारे जर भाजी केली ना, खूप मोकळी सळसळीत होते अशी. आता मी इथे सर्व व्यवस्थित भाजी मोकळी करून घेते. आता यातच आपल्याला मसाले टाकून घ्यायचेत. मसाले म्हणजे आपलं साधं शेंगदाण्याचं कूट, लाल तिखट वगैरे टाकून घ्यायचे. त्यामुळे ही भाजी खूप सोपी आहे आणि खूप टेस्टी होणार आहे. आता इथे मोठाड मोठाड वाटून घेतलेलं शेंगदाण्याचं कूट टाकून घेतलं अर्धी वाटी.
त्यामध्ये चवीनुसार लाल तिखट टाकून घ्यायचं, थोडीशी हळद, मीठ चवीनुसार टाकून घेऊया. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. इथेच ताटामध्ये सर्व व्यवस्थित भाजीला लावून घ्यायचं मसाला सगळा. आता हा बघा मसाला एवढा साधा सिंपल आहे. या मसाल्याने आपल्याला पित्त होणार नाही किंवा काहीच होणार नाही, त्यामुळे हा मसाला एकदम बेस्ट आहे आपल्याला खाण्यासाठी. आता इथे मी गॅसवर कढई ठेवली, त्यामध्ये एक माप तेल ओतून घेतले. मस्तपैकी तेल गरम झालं की त्यामध्ये आपण जिरे टाकून घेतले थोडेसे, जास्त टाकायचे नाही जिरे, जास्तीत जास्त अर्धा चमचा जिरे टाकून घेतलेत मी. आता छानपैकी जिरे तडतडले, त्यामध्ये लसूण टाकून घेतले. आता लगेच त्यामध्ये हिरव्या मिरच्या पण टाकून घेऊया. सर्व फोडणी व्यवस्थित मिक्स करून घेऊया. लसूण थोडासा लालसर झाला की त्यामध्ये आपण मिक्स केलेली भाजी टाकून घ्यायची. आता इथे लाल लसूण झालाय, त्यामध्ये आता मी भाजी टाकून घेते. आता मस्तपैकी मिक्स करून घ्यायची भाजी. आणि ह्या भाजीला जास्त शिजवत बसायचं नाही, थोडंसं पाच मिनटं बारीक गॅस करून त्यावर प्लेट झाकून द्यायचा, म्हणजे भाजी मस्त अशी वाफलल्या जाते. पाच मिनिटानंतर गॅस लगेच बंद करून द्यायचा. भाजी एकदम छान होते. इथे पाच मिनिटं झाले, तुम्ही बघू शकता किती सुंदर अशी भाजी झाली आणि हिरवीगार अशी आहे. तिचा कलर पण चेंज झालेला नाही या भाजीचा, तुम्ही बघू शकता, आणि एकदम मोकळी झालेली आहे. अशा प्रकारची भाजी एकदा करून बघा किती टेस्टी होते ही भाजी बघा. त्याच त्याच ग्रेव्हीवाल्या भाज्या क खाऊन जर कंटाळा आला असेल तर अशा प्रकारची भाजी करून बघा आणि मला तुमची भाजी कशी झाली होती ते मला कमेंटमध्ये सांगा. आणि कुक विथ अर्चना या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. आता आपण अशाच नवीन रेसिपीमध्ये भेटूया, तोपर्यंत स्वतःची काळजी.